तुम्ही तर जाहीर सांगायला पाहिजे, या मराठ्यांना आम्हाला वेळोवेळी साथ दिली, आता उपकार फेडायची वेळ आली. माझ्यावर या मराठा समाजानं खूप उपकार केले, ते उपकार आम्ही फेडू असं म्हणण्याऐवजी तुम्ही मराठा आरक्षणाला विरोध करता. जाणीव नाही उपकाराची. कधीतरी मराठ्यांची भावना ओळखून घ्या, कधीतरी मराठ्यांच्या वेदना समजून घ्या, कधीतरी या उपकाराची परतफेड करा. नुसता विरोध करायचा म्हणून करू नका. आमचे लोक, आमच्या लोकांना तुम्हाला साथ दिली, आमचं साधं मत हे तुमच्यासह पंच्याहत्तर वर्षात जेवढे काय पक्ष झाले आजपर्यंत यांच्या सगळ्याची प्रतिष्ठा आणि मान उंचवण्यासाठी माझ्या मराठ्यांनी काम केलंय. एकदा आता सगळे पक्ष मिळून आणि त्या पक्षातले नेते मिळून एक वेळेस या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांवर उपकार करा आणि त्या आम्ही केलेल्या उपकाराची एकदा तरी परतफेड करा. विरोध काय करता? आणि भुजबळ साहेब म्हणते खा आमच्यात घुसू नका, खालून घ्या नाही वरून घ्या. कुठून घेतो ते कुठूनच द्या ना, खालून द्या ना, वरून द्या ना, देतो कुठून? भुजबळ साहेब म्हणते त्यांच्या गावात आलो म्हणून नाही म्हणत हा, तसल्या उलट्या अवलादीचा मी नाही, हा मी खरं बोलणार आहे. हा ते काय असेल ते असेल मला नाही माहित. पाहुणे आहे कधी हा मी कधीच उलटा आरोप करत नाही. मी मी चार दिवस झालं चार दिवस झालाय मी भुजबळ साहेबाच्या विरोधात बोलत नाही. त्याचं कारण सांगतो, का बोलत नाही त्याचं कारण सांगतो. तुम्ही मध्ये मध्ये बोलणार मी विसरून जातो बरं का. मग मग काय कॅम्प्युटर नाही कॅसेट टाकली सुरू व्हायला. मी मराठ्यांचा त्रास वाचितो, मी मराठ्यांची वेदना वाचतो, पुस्तक वाचित बसत नाही. आता मराठ्यांना काय लागतं याच्यावरती मी काम करतो.
चार दिवस झाले त्यांनी पत्रकार बांधवांना सांगितलं महामराठा आरक्षणाला विरोध नाही. म्हणलं बरं झालं, मग तुमचा आणि आपला विषय संपला, आपण बोललो नाही. आज हे नाव घेतलंय फक्त चार दिवसांना, ते बी समजून सांगायसाठी घेतलंय, टीका केली नाही. तुम्ही म्हणले मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, मी उठलोच म्हणून समजायचं. हा. तुम्ही मराठ्यांच्या मध्ये बोलायचं नाही, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरुद्ध बोलायचं नाही, आम्ही सुद्धा बोलणार नाही. तुम्ही बोलले मग आपला दणका लय अवघड असतो, तुम्ही बघितला मग मग सुट्टी नाही. उलट माझं असं म्हणणं आहे, आज येवल्यातून मी जाहीर सांगतो, महाराष्ट्रातला मराठा समाज सगळा ऐकतोय, मी जाहीर सांगतो, ओबीसी नेते आणि राज्यातील सगळ्या पक्षाचे नेते आणि विशेष करून भुजबळ साहेबाला सांगतो, साहेब किमान एका गोष्टीचा विचार करा, आमच्या पाच लोकांना तरी किमान तुम्हाला मदत केली असेल, किमान पाच मान उंचवण्यासाठी, तुमची प्रतिष्ठा उंचवण्यासाठी तुम्ही असं म्हणायला पाहिजे की मी मराठ्यांचा द्वेष करत नाही, मराठ्यांना एकदा उपकार फेडायचा आहे म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यावं म्हणून मीच लढायला चालू करतो. तुम्ही लढायला देतच नाही. या कोपऱ्यात आरक्षण आलं का? मग थांबा ना. अरे ब्रेकर फिरकर का चलत नाही भाऊ आपल्यापाशी, त्यांचे ब्रेकर उडून लावले तर तुम्ही तसं म्हणायचं सोडून तुमच्यात मराठ्यांविषयी एवढा द्वेष का भरला याचं उत्तरच आम्हाला मिळत नाही भुजबळ साहेब. आम्ही तुम्हाला आज विनंती करून सांगतो, मराठ्यांचे लेकरा तुमच्या नातवाच्या वयात आहेत, त्यांच्या अन्नात माती कालू नका, विष कालू नका भुजबळ साहेब. या लेकरांकडं तुम्ही एकदा तरी मायेनं आणि वेदनेनं बघा, यांची वेदना किती आहे. इतका द्वेष तुमच्यात भरलाय की मराठा नाव घेतलं आमच्या आमच्यात आली की कमी होईल. त्यांचं उत्तर देऊन टाकतो. एक त्यांचं म्हणणं आहे.
मराठा समाज ओबीसी आरक्षणात तर आपलं कमी होईल का बरं का? आता ऊन लागा लागलं लोक एक मी टिकन का? त्यांचं म्हणणं आहे ओबीसी ओबीसी जर मराठा समाज आला तर आपलं कमी होईल. आपण काय म्हणतो, सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या. ते तिकडून काय बोलते, हे मराठे जर त्याच्यात आले तर आपलं आरक्षण कमी होईल. यांनी काय केलंय, ग्रामीण भागातल्या ओबीसी बांधवाचं आणि मराठा बांधवाचं एकदम चांगलं आहे. आत्ताही त्यांचं म्हणणं आहे द्या मराठ्याला आरक्षण. कितीतरी निवेदन असे ते म्हणते आमचे ओबीसीचे नेते फक्त विरोध करतो, आम्ही कुठं करतो? अरे या मराठ्याला येऊन म्हणते ग्रामीण भागातले ओबीसी बांधव गोरगरीब मराठ्याला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. हे त्यांना काय सांगायचे वरून टीव्हीतून, त्यांचे दोन चार जण आहेत, आपले दोन चार आहेत, आमचे आपले बी नीट धडाचे नाही. हे काय म्हणते, सरसकट मराठा जर ओबीसीत आला तर मराठ्यां ओबीसीचं आरक्षण कमी होईल. आता आपण फरक करू. हे किती खोटं बोलून त्या गोरगरीब ओबीसी बांधवांना सांगतात ना, हे आपण आता तुम्ही मराठी लोक समजून घ्या. ओबीसी आरक्षणात विदर्भातला सगळाची सगळा मराठा ओबीसी आरक्षणात गेलाय. खानदेशचा मराठा सगळाची सगळा ओबीसी आरक्षणात गेलाय. नाशिकचा महसूल पट्टा शेवगाव पासून इंदापूर पर्यंत सगळाची सगळा आरक्षणात गेला. कोकणचा पठार भाग सगळा आरक्षणात गेला. हे ओबीसी बांधवांना खोटं काय सांगतात माहितीये का? पाच कोटी मराठे आत येणार आहेत, सगळे आत गेले भाऊ, आम्हीच राहिलो. आम्ही तो काय केलं, मराठे आत येऊ नका, मग कुठे जातो, आत नको येऊ, तू कवर खातो इतकं, दिलं चौदा टक्के, खातो तीस टक्के, ओबीसी आरक्षण खातो, परत ओपन मध्ये येतो, ओपन मधून ईडब्ल्यू एस मध्ये येतो, तरी म्हणतो मला कमीच पडलं. खातो किती भाऊ, कमी खा. बटाईने वावर दिलं, माघारी दे म्हणतो, माघारी द्या ना, चोरला वावर आमचं पुरं.
तुमच्या नावावर दोन एकरचा सातबारा, खाता पाच एकर, कवर खाता. आता हे जमलेलं विराट रूप आहे ना, हे आता आरक्षणात घेणार आहे. चोरी फिरी बंद, आरक्षणात घेणार. कसे आरक्षण देत नाही तुम्ही, आम्ही पण बघतो आता. आरक्षण देत नाही, खाणार किती, खाणार किती तुम्ही? काहीतरी विचार की एकदा तरी केला पाहिजे की मराठा समाज ही तळपतोय आणि मराठा आरक्षणाच्या मागणीबाबत भाऊ चर्चा सुरू झाली. लागले मंत्रिमंडळाचे लोक यायला आले, महिन्याचा वेळ दिला, समिती काम करायला लागली. समिती हैदराबादला जाती, तिथून माघारी मुंबईला येती, मुंबई संभाजीनगरला येती, परत संभाजीनगर, परत हैदराबादला जाती. काय करती तिची तिलाच माहीत, नुसती हिंडती. तिला इमान दिलं एक, कणाकण फिरत ती, परत म्हणती सापडच काही नाही. आणि मग गेलती काय ह्याला कागदच सापडाना म्हणती. मग मी बोललो, म्हणलं तिथं मुळी लिपीत लिहिलं आहे, तिथं फारसीत लिहिलं आहे, तिथं उर्दूत लिहिलं आहे, वाचणार कोण नेलतं? गप बसले, कोणीच बोला ना. दोन चार दिवसांनी बहुतेक अभ्यासक नेले वाचणारे. पाच हजार पुरावे सापडे बांधव, पाच हजार. आता कस काय सापडे? पहिले नुसती पळत होती, आता कसे सापडले? आता मी सुरुवातीकडे येतो. सुरुवातीला तुम्हाला काय सांगितलं होतं? सुरुवातीला असं सांगितलं होतं तुम्हाला, कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो. आता पाच हजार पानांचा आधार मिळाला भाऊ. आता सरकारनं महाराष्ट्रातल्या मराठाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, वळवळ करायची नाही. सरकारचा तीस दिवसाचा काळ चौदा तारखेला संपतोय. आपण त्याला दहा दिवस बोनस दिले. चोवीस ऑक्टोबरला सरकारचे चाळीस दिवस पूर्ण होते. चौदा तारखेला आपण अंतरवालीला मराठा समाजाचा कार्यक्रम ठेवलाय.
तुम्हाला येवला नगरीतील आणि परिसरातील मराठा बांधवांना हात जोडून विनंती करून सांगतो, बाबा हो, चौदा तारखेला एका नाही घरी राहायचं नाही. पुरेचे सगळ्याचे सगळे आंतरवालीला आले पाहिजेत. आपलं एकीचं रूप बघून, आपलं एकीचं विराट रूप बघून सरकारनं राहिलेल्या चार दिवसात मराठा आरक्षणाच्या जी आर वर सगळ्याचे सगळ्या सह्या केल्या पाहिजेत. या ताकदीनं या. जर तुमच्यामुळं माझ्या समाजाचं कल्याण होणार असलं तर एक दिवस तुम्ही सगळ्यांनी कामं बुडा आणि आंतरवालीला या. मी माझ्या समाजाच्या शब्दाच्या पुढे जात नाही. मी माझा प्रामाणिकपणा सिद्ध करून तुमच्या समोर दिलाय, कारण मला सरकार फरकाची गरज नाही, कोणाचीच नाही. मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलंय. मी माझ्याकडे तर एकदा असे आलते, एक शिष्टमंडळ आलं मातंबराचं, त्यांच्यात मातंबर असतात, मला लय उशिरा माहीत झालं. आपल्याला काय तसले धंदे माहीत नाहीत. तुमच्या रक्ताचं पोरग आहे, सामान्य शेतकऱ्याचं आहे, मराठ्यांशी गद्दारी करणारी अवलाद माझी नाही. माझ्याकडे आले, मला म्हणले ते काय जमानात मिळ? म्हणलं नाही. म्हणलं कसं काय मिळ जमत नाही? ते म्हणले थोडं कोपऱ्यात चाला. म्हणलं कोपऱ्यात? कोपऱ्या फेपऱ्यात मी येत नसतो. म्हणले मग कानात बोलू. म्हणलं मग व्यासपीठात खाली व्हायचं. आजकाल इतकं भयानक आहे, एखाद्या आमदार मंत्र्यांनी जर खांद्यावर अटकला ना, लोक बोलत नाही दुसरीच नीट एकामेकाला. आपल्यापाशी अख्खं मंत्रिमंडळ बसून होतं, पण या जातीसाठी माझी इंच भराई नियत मी ढळू दिली नाही, इंच भराई. म्हणून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही, तुम्ही काळजी करू नका. फक्त चौदा तारखेला एका नाही आपण आपल्या गावात थांबायचं नाही, सगळ्यांनी अंतरवाली लिहायचं. तुम्हाला दोन तीन अटी आहेत, कारण मी सुद्धा अट घालून घेतली, मी माझ्या समाजाच्या शब्दाच्या पुढे जात नाही. तुम्हाला या अटी आहेत. एक, कोणीही उग्र आंदोलन करायचं नाही, जाळपोळ करायची नाही, त्यामुळं गोरगरीब पोरावर केसेस होत्यात, त्यांना शिक्षणात नोकरीत अडचण येते. दोन, महाराष्ट्रातल्या एकाही पोरानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करायची नाही. जर पोरच मरायला लागले तर आरक्षण घ्यायचं कोणाला आणि देता कोणाला? आंदोलन करून उपयोग काय? तिसरा मुद्दा, अंतरवालीला येताना सगळ्यांनी शांततेत यायचं आणि शांततेत जायचं. आपल्याला पुढच्या दहा दिवसासाठी तो कार्यक्रम घ्यायचा आहे एकजुटीचा. तिथं त्या कार्यक्रमाला कुणी गालबोट लावू द्यायचं नाही, कारण तिथं प्रचंड संख्येनं आपल्या माता माऊल्या येणार आहे. ती कोणाची तरी आई आहे, ती कोणाची तरी बहीण आहे, ती सुरक्षित तिच्या घरापर्यंत गेली.